Good morning YouTube family. तर आज तारीख आहे नऊ एप्रिल. आज गुढीपाडवा आहे. इथं गुढीपाडव्याची तयारी चालली आहे. तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. इथं गुढी उभारली आहे, त्याची पूजा वगैरे करायची चालली आहे. इथं पूजेसाठी ताट तयार केलंय. जिजा जिजा काय झालं? न्यू न्यू फ्रॉक घातली तू?
काडेपेटी घ्यायची खालनं.
घरातल्या सगळ्यांनी गुढीची पूजा केली. इथं मी पण नमस्कार करते गुढीला.
काउंटरमध्ये बॉक्स आहे ना,
वरच्या कप्प्यापाशी गल्ल्याच्या शेजारी.
गल्ल्याच्या शेजारी वर बॉक्स आहे का शॅम्पूचा बॉक्स? पितांबरी सगळं संपल्या, काल किती होतं. अशी बाबे आज का करते? चला घ्या पूजा करून चला.
इथं आता घरची गुढीची पूजा होती, ती पूजा झाली आणि इथं माझ्या हातात रांगोळी आणि कडुलिंबाचा पाला आहे. आता आपण चाललोय नवीन घरी, तिथं पण छोटीशी पूजा आहे. ती कसली आहे काय आहे ते बघण्यासाठी ब्लॉगला कंटिन्यू पाहत राहा. इथे आपल्या घरची गुढी आणि त्याच्या खाली माझं पार्लर आहे. चला, माझ्या मांडीवर जिजा बसली होती, तिला पण छान वाटत होतं फिरायला. तर तिथं पण गुढी उभारायची आहे आणि तिथे एक छोटीशी पूजा आहे. तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपण ती पूजा ठेवली होती. तर ती कशाची पूजा आहे, कशी करणार आहे काय ते तिथं गेल्यावरतीच कळेल. तर चला आता निघूयात आपण. आम्ही आता पोचलो आपल्या नवीन घरी. तर घरी आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, हा आहे आपला हॉल. त्यानंतर हे आहे ओपन किचन. इथं फर्निचर वगैरे करायचं, ओपन किचन ठेवायचं. इथं ट्रेनचा आवाज येत होता म्हणून मी व्हॉइस ओव्हर देते. खिडकीतनं समोरच रेल्वे पटरी दिसते, तिथून सोलापूर साईडने येणाऱ्या सगळ्या ट्रेन इथूनच जातात आपल्या घरासमोरून. तर मी ते पण शूट तुम्हाला दाखवेल ट्रेन जाताना ट्रेनचं. ही आहे आपली बेडरूम, मास्टर बेडरूम आहे.
बघा समोर रेल्वे पटरी आहे आणि पूर्ण तिन्ही बाजूनी ओपन आहे. समोरून तर काय मेन रोड येतो त्यामुळं ते ओपनच राहणार आहे, येण्या जाण्याचा रोड आहे. आणि हा आहे दुसरा बेडरूम, त्याला ही गॅलरी आहे. तर मागे पण सगळी शेती आहे त्यामुळे ते ओपनच आहे. पुढे बघूयात आपण आता कशी पूजा करतात, काय चाललंय इथे ते. तुम्हाला थोडीफार आयडिया आलीच असेल. ॲक्च्युली गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती असं ठरवलं होतं आम्ही की घराची जी चौकट आहे ती आज चौकट बसवायची. तर ती चौकट बसवताना आपल्याकडे पूजा करतात, ती पूजा करतायत. इथं जिजा झोपली होती माझ्या हातात, त्यामुळे मला व्यवस्थित शूट घेता येत नव्हतं, तरी मी ट्राय केलाय. तर इथं ते चौकट बसवतायत, त्यांचं काम चालू आहे. त्यानंतर इथं आता मग गुढी उभा केली, ॲक्च्युली झेंडा उभा केला आम्ही. मी शक्यतो गुढीपाडव्याला झेंडाच लावतो आपला. लिंबाचा पाला वगैरे ठेवून पूजा केली. आणि इथून वरती ना खूप खालून असं हेलिकॉप्टर चाललं होतं, तर ते मी थोडंसं शूट घेतलंय. तिथं ना समोरच घरासमोर सिरम कंपनी आहे, सिरम इन्स्टिट्यूट म्हणून. तिथं येत असतं सारखं हेलिकॉप्टर, ते दिसतं रोज आम्हाला. इथं पप्पांचं डिस्कशन चालू आहे कसं बसवायचं काय. आणि इथं देवांशची मस्ती चालली आहे. तो हेलिकॉप्टर बघण्यासाठी गॅलरीत आला होता मागच्या साईडला. त्यानंतर इथं मी रांगोळी काढत होते आणि मम्मी पूजा करत होती चौकटीची. तर छोटीशी रांगोळी काढली आणि पूजा केली आहे. त्यानंतर इथं आदितीने घराला जे बांधतात लाल कापडामध्ये ते बांधले, त्याला काय म्हणतात मला माहिती नाही. तर अशी छोटीशी पूजा होती. तिथेच पाच लेडीज पण होत्या, तर पाच लेडीजनी पूजा केली. फायनली आज घराला चौकट बसली आहे. छान वाटतंय, थोडंसं असं लुक चेंज झाल्यासारखं वाटतंय लगेचच. जे एंट्रन्सचा मेन जो दरवाजा आहे तो पण आता खूप मोठा असं वाटतंय स्पेस तिथला. मम्मी पूजा करते आता तिथं. इथं आता माझे काका पण आले होते. काका म्हणजे मावशीचे मिस्टर पण लागतात आणि पप्पांचा भाऊ पण आहे. तर त्यांना मम्मीने साखरगाठ जी असती ती बांधायला सांगितली होती दरवाजाला, तर ते बांधतायत.
खूप घाई गडबडीत झालं खरं तर, सकाळी उशीर झाला होता, नेमकं गुढीचा मुहूर्त पण होता आणि त्याच टायमिंगमध्ये चौकट पण बसवायची होती. घरची गुढी झाली की लगेच इकडं आलो. आता लगेचच प्लास्टर पण चालू होईल दोन दिवसात. इथं पाच लेडीज होत्या, त्यांनी पूजा वगैरे केली.
हा, थांब जाऊ दे.
हा, त्यातच त्यातच.
सापडला का बरोबर?
हा, तिथं लोकेशन टाकलं म्हणजे आलं बरोबर. कुठे गेलो होतो?
चंदन मेडिकल बसून आतमध्ये फक्त टू व्हीलर असतात आता टू हो, आणि रिक्षा आणली तर आमची रिक्षा येत नाही किंवा फोर व्हीलर येत नाही.
हा.
ते रस्ता तिथं मध्ये काम करायचं आहे ना ते ते केलं एका कोपऱ्यातनं वर येतो टू व्हीलर बाबा.
हा. हा, मी असं आलो ना
पाणी नाही बाळा, पाणी नाहीये, थांब.
शेताने.
त्या शेतात ना आला का?
हा.
हा मग हा हा हा.
असं.
थांब बाळा. ही सुनबाई आहे, ही मुलगी आहे.
ते काय करते?
ती आता सध्या घरीच आहे.
हा हा, लहान मुलं.
ती पण स्कूलमध्ये होती. हा, त्याला लक्ष दे. हो.
आनंद तोडायचं ते त्याला मॅच करायचं म्हणजे असं मी मोठं करून टाकणार आहे.
काय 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 ग छकुली, कुठं आले तू? कुठं आले तू? अ पोज देते, पोज देते फोटो काढायला. कुठं आलं बाळ? कुठं आलं बाळ? नवीन घरी, नवीन घरी आलीस तू?
ब्रेकर आणणार आहे ना.
वा वा वा, छान छान. का करते तू? का करते? हसते हसते.
गप्पा मारायला पाहिजे तिला.
काय नवीन नवीन फ्रॉक घातली, टिकली लावली, छान छान.
बघू तुझी फ्रॉक दाखव जिजा. काय इथं रॅबिट आहे का?
म्याव म्याव.
कमी आवी काय बघू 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 बघू. ओ जिजा जिजा काय काय कुठं आली तू? न्यू न्यू फ्रॉक घालून आली, छान छान टिकली लावून. काय व व बाय बाय कर, बाय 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 कर तू, बाय बाय. इथं काका आणि पप्पांचं बोलणं चाललं होतं, ते बघत होते, त्यांना पण घर आवडलं. ते सांगत होते वास्तुशास्त्राप्रमाणे त्यांना त्यातलं माहिती आहे, कुठल्या जागेला काय पाहिजे, त्या हिशोबानेच आम्ही बांधताना बांधलं होतं, पूर्ण वास्तुशास्त्राप्रमाणेच प्रत्येक रूम, किचन वगैरे. इथे आपला फर्स्ट फ्लोअरलाच फ्लॅट आहे, झेंडा लावलाय तो आपला फ्लॅट आहे. त्यानंतर आता सगळी पूजा वगैरे झाली, आपण आता घरी जाऊया. घरी गेल्या तुम्हाला परत एकदा गुढी दाखवते. तर इथं आता मी घरी आली आहे. चला तुम्हाला आता मी घरची गुढी दाखवते. मगाशी पण दाखवली होती मी घराच्या खालून, आता परत एकदा दाखवते. घरी काका वगैरे आले होते, तिथून त्यांचं चहा पाणी वगैरे चाललं होतं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्ही बघा आपली घरची गुढी वगैरे कशी आहे काय आहे. ही आपल्या घरची गुढी आहे. तर परत एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्लॉगला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.